नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये पुढील क्वेश्चन आहे, षष्ठी विभक्तीचे प्रत्यय कोणते आहेत? आता षष्ठी विभक्तीचे प्रत्यय बघत असताना षष्ठी विभक्ती प्रत्ययचे आपल्याला माहीत आहे की षष्ठी विभक्तीसाठी कोणते प्रत्यय लागतात. तर एक वचनामध्ये चा, ची, चे आणि अनेक वचनामध्ये चा, ची, चे किंवा च्या. काही प्रसंगी झा, झी, झे, झ्या असेही शब्द प्रत्यय लागतात षष्ठी विभक्तीमध्ये. त्यानंतर तया, तया सप्तमी विभक्तीचे आहे. तृतीया विभक्तीमध्ये ने ईशी, अनेक वचनामध्ये ने ईशी हे प्रत्यय लागतात. पंचमी विभक्तीमध्ये ऊन हून, अनेक वचनात ऊन हून हे शब्द प्रत्यय लागतात. म्हणून षष्ठी विभक्तीमध्ये प्रत्यय कोणते लागतात शब्द, तर ते आहे चा, ची, चे किंवा चा, ची, चे हे शब्द. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा. पुढील क्वेश्चन आहे की कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमेचे असते. यामध्ये हे जे विधान आहे, विधान योग्य आहे, कारण की आपल्याला माहीत आहे की कर्मणी प्रयोगामध्ये धातुरूपेश कर्म असते आणि कर्तरी प्रयोगामध्ये धातुरूपेश कर्ता असतो, म्हणजे प्रथमेत असतो कर्ता. कर्तरी प्रयोगमध्ये कर्ता प्रथमेश, कर्मणी प्रयोगामध्ये कर्म प्रथमेत असतं. त्यानंतर दुसरं बघा स्टेटमेंट, कर्मणी प्रयोगात क्रियापद सकर्मक असते. आता कर्मणी प्रयोग म्हणला म्हणजे वाक्यामध्ये कर्म असावेच लागते, म्हणून जे क्रियापद असणार आहे ते क्रियापद कसं असेल तर सकर्मक असेल. मग यामध्ये ऑप्शन बघत असताना ऑप्शन सगळी दोन दोनच दिलेली, अ आणि ब चूक, अ आणि ब बरोबर, अ आणि क बरोबर, त्यानंतर ब आणि क चूक, अशा प्रकारचे विधान दिलेले. त्याच्यामुळं विधान एक पण बरोबर आहे आणि दोन पण बरोबर आहेत. म्हणून या ठिकाणी जे ऑप्शन आहे आपल्याला, तर ते ऑप्शन आहे अ आणि ब हे दोन्हीही विधाने बरोबर आहेत. त्यानंतर आई मुलाला हसविते, या वाक्यामध्ये हसविते हे क्रियापद रिकामी जागा दाखवलेली आहे आणि त्यानंतर कोणतं क्रियापद आहे. मग क्रियापद कोणतं आहे, संयुक्त आहे का, शक्य आहे, त्यानंतर करणरूप आहे का, प्रयोजक आहे, अशा प्रकारचं चार ऑप्शन आहे. आता आई मुलाला हसविते म्हणजे आई त्या मुलाला हसवण्याची क्रिया करते, जो मुलगा आहे तो स्वतः हसत नाही, म्हणून दुसऱ्या घटकाकडून जर क्रिया करून घेतलेली असेल तर असं जे क्रियापद असतं हे क्रियापद प्रयोजक क्रियापद असतं, लक्षात ठेवा. यामध्ये संयुक्त क्रियापदामध्ये धातू साधित प्लस सहाय्यक असं क्रियापदाचा भाग असतो. शक्य क्रियापदामध्ये कर्त्याला ती क्रिया शक्य असते.
करणरूप म्हणजे होकारदर्शक क्रियापद असतं आणि प्रयोजकमध्ये वाक्यातलं क्रियापद दुसऱ्या घटकाकडून जर ती क्रिया करून घेत असते, अशा वेळेस त्यांना प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. म्हणून या वाक्यामधलं क्रियापद कोणतं आहे तर प्रयोजक क्रियापद आहे. त्यानंतर पुढील उदाहरण बघा. मला दररोज एवढा डोंगर चढवत नाही. आता यामधील क्रियापद बघत असताना अगोदरचा जसा क्वेश्चन आहे त्याच प्रकारचा हा क्वेश्चन आहे. म्हणजे कर्त्याकडून जी क्रिया आहे ती क्रिया या ठिकाणी दाखवलेली आहे. म्हणजे शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद, संबंधित क्रियापद किंवा द्विकर्मक क्रियापद. आता यामध्ये बघा, प्रयोजक क्रियापद आपण आत्ताच बघितलेलं आहे, दुसऱ्याकडून क्रिया करून घेतोय, तसं दाखवलेलं आहे का? नाही, हा क्रियापदाचा प्रकार नाही. त्यानंतर द्विकर्मक क्रियापदामध्ये म्हणजे वाक्यामध्ये दोन कर्म असतं. जसं की समजा आजीने नातीला गोष्ट सांगितली, म्हणजे दोन कर्म आहे, गोष्ट आणि नात. या ठिकाणी जी क्रिया आहे तर ही क्रिया कशाची सांगितलेली आहे? कर्त्याकडून ती क्रिया शक्य आहे किंवा नाही ते दाखवलेले, म्हणजे शक्य नाही असं दाखवलेलं आहे. म्हणून मला दररोज एवढा डोंगर चढवत नाही अशा प्रकारचं जे क्रियापद आहे तर ते क्रियापद कोणतं आहे तर वाक्यामध्ये शक्य क्रियापदाचा भाग आहे. द्विकर्मक नाही, त्यानंतर प्रयोजक नाही, संबंधित नाही. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, भाववाचक नाम ओळखायचं आहे. आता भाववाचक नाव ओळखायचं म्हणल्याच्या नंतर एखादा घटक असेल, एखादी वस्तू असेल, त्याच्या अंगी असणारा गुणधर्म भाव म्हणजे भाववाचक नाव. म्हणून या ठिकाणी समिती तुमच्यावर सामान्य नाम आहे. त्यानंतर सातपुडा असेल, सातपुडा विशेष नाम आहे. त्यानंतर जे वकिले हे नाव आहे तर वकिले हे नाव भाववाचक नाव आहे. व्यक्तीच्या गुण धर्म भावाला दिलेलं नाव हे नाव असतं. समजा भावकी, पाटीलकी हे भाववाचक नाव आहे, तसं वकिली हे काय आहे? भाववाचक नाव आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे की एकाग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता एकाग्र म्हणजेच मन एकाग्र असणे, एकाच ठिकाणी असणे, अशा प्रकारचा याचा अर्थ होतो. मग एकाग्र मन तर मग याचं विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? म्हणजे द्विधा मनस्थिती, म्हणजे नेमकं कोणतं कार्य करावं हे समजत नाही. मन कसं आहे? द्विधा मनस्थितीमध्ये आहे. म्हणून एकाग्र शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आहे द्विधा. अशा प्रकारचे हे पोलीस भरती संबंधी खूप महत्त्वाचे प्रश्न आहे.
त्यासाठी आपण चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत माहिती पोहोचवा. अशा प्रकारचे खूप आपण व्हिडिओ स्पष्टीकरणासहित चॅनलवरती टाकलेले आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, परोक्ष हा जो शब्द आहे तर याच्या विरुद्धार्थी शब्द कोणता हे आपल्याला सांगायचं. आता परोक्ष म्हणजे काय, तर परोक्ष म्हणजेच त्याचा अर्थ होतो अप्रत्यक्ष. मग अप्रत्यक्ष या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता, तर अप्रत्यक्ष. परोक्ष म्हणजे प्रत्यक्ष, त्याच्या विरुद्धार्थी सॉरी परोक्ष म्हणजे अप्रत्यक्ष, आणि अप्रत्यक्ष म्हटल्याच्या नंतर परोक्षचा अर्थ काय होतो, अप्रत्यक्ष होतो. या शब्दाचा अर्थ आहे हा. परोक्ष शब्दाचा अर्थ काय आहे, तर परोक्ष शब्दाचा अर्थ आहे अप्रत्यक्ष. म्हणून अप्रत्यक्ष म्हणल्याच्या नंतर याच्या विरुद्ध शब्द कोणता आहे, तर तो शब्द आहे प्रत्यक्ष. अशा प्रकारे याचं उत्तर नंबर क्रमांक 1 आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघा, व्यंजन संधीचे उदाहरण कोणते, हा पर्याय सांगितलेला आहे. आता व्यंजन संधीचे उदाहरण बघत असताना जे चार ऑप्शन दिले, चार ऑप्शनमध्ये जे पहिलं ऑप्शन बघा. आता व्यंजन संधीमध्ये आपल्याला माहीत आहे शेजारी येणारे जे दोनही वर्ण असतात हे व्यंजन अधिक व्यंजन किंवा स्वर असतात. अशा प्रकारचं जर रचना असेल तर त्याला आपण व्यंजन संधी म्हणतो. स्वर अधिक स्वर असेल, लक्षात ठेवा, स्वर अधिक स्वर असेल तर स्वर संधी असे म्हणतात. आणि विसर्ग अधिक स्वर असेल किंवा व्यंजन असेल तर त्याला विसर्ग संधी म्हणतो. म्हणून या ठिकाणी व्यंजन संधीचं उदाहरण बघत असताना व्यंजन अधिक व्यंजन किंवा व्यंजन अधिक स्वर असणार आहे. म्हणून मग या ठिकाणी हस्तीन दंत म्हणजे इथं अगोदर काय आहे, न आहे, म्हणजे न म्हणजे या ठिकाणी नचा पाय मोडलेला आहे, म्हणून न हे व्यंजन, त्याच्यानंतर दुसऱ्या शब्दातील पहिला मूलध्वनी आहे द, म्हणून न अधिक द व्यंजन अधिक व्यंजन व्यंजन संधी आहे. म्हणजे वाक्य दिल्याच्या नंतर या वाक्यामधलं जे उत्तर आहे व्यंजन संधीचं, तर हे व्यंजन संधीचं उदाहरण आहे. आता दुसरं उदाहरण बघा, भव अधिक औषधी. आता भव अधिक औषधी म्हणल्याच्या नंतर या ठिकाणी एकत्रित आलेले मूलध्वनी कोणता आहे, भव. लक्षात ठेवा, म्हणजे व म्हणजे व अधिक अ, म्हणजे शेवटचा मूलध्वनी आहे अ आणि नंतरचा पहिला मूलध्वनी आहे दुसऱ्या शब्दातला पहिला मूलध्वनी औ आहे, अ अधिक अ, म्हणून ही जी संधी आहे तर ही संधी आहे स्वरसंधी.
त्यानंतर तिसरं उदाहरण बघा, नी अधिक कारण. नी म्हणल्याच्या नंतर इथं काय आहे? विसर्ग आहे. विसर्ग अधिक व्यंजन किंवा स्वर असू द्या, अगोदरचं अक्षर विसर्गाचं आहे, त्यामुळे विसर्ग संधी आहे. म्हणून या ठिकाणी उदाहरण बघत असताना व्यंजन संधी कोणती आहे, तर ही व्यंजन संधीचं उदाहरण आहे.